काय आहेत आणि त्याबद्दल तुमची सभा देखील होते, कशा पद्धतीने वंचित बहुजन आघाडीची भूमिका असताना निवडणुकीला सामोरं कसं जातं?
वंचित बहुजन आघाडी पूर्ण ताकदीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेना लढणार. बराचसा वेळेस असं होतं आणि खास करून पश्चिम महाराष्ट्रामधल्याच पत्रकार बांधवांनी आणि लोकांनी आरोप केलेला आहे की बरेचसे वेळेस वंचितमध्ये बाहेरची लोक येतात, तिकीट लढून घेऊन जातात. पण वंचित बहुजन आघाडी हा स्थानिक स्वराज्य संस्थांना पूर्ण ताकदीने आणि जोराने समोर जाणार आहे, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची, पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांनाच तिकीटं मिळणार आहेत, त्यांनाच उमेदवारी मिळणार आहे आणि ताकदीने तेच लढणार आहेत. तर ह्याच पार्श्वभूमीवर पूर्ण ताकदीने वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ते आणि आमचा वोटर बेस हा ताकदीने या इलेक्शनला समोर जातो आणि त्याच पद्धतीने सोलापूरमध्ये सुद्धा शहरामध्ये आणि सोलापूर ग्रामीणमध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही पूर्ण ताकदीने लढलो.
कोणासोबत जायचा विचार केला आहे की स्वतंत्रपणे पूर्ण निवडणूक?
नाही, आत्ता तरी आमची पॉलिसी आहे की भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष सोडून आम्ही कोणाची युती करायला तयार आहोत. भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांशी चर्चेसाठी आम्ही बसायला बिलकुल तयार नाही. पण बाकी जितके पण पक्ष आहेत त्यांच्याबरोबर युती आणि आघाडी करायचा निर्णय हा वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक बॉडीजला आहे आणि तो निर्णय तेच त्या पातळीवरती करतील.
MIMचे माजी खासदार आहेत इम्तियाज जलील, काल त्यांनी त्यांच्याबद्दल भाषणामध्ये बोलताना असं सांगितलं की MIM सोबत युती करण्यासाठी जे बाकीचे पक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस असेल, बाकीचे जे सेक्युलर स्वतःला म्हणणारे जे पक्ष आहेत, ते कुठेही त्यांना घ्यायला तयार नाहीत, अस्पृश्यासारखी वागणूक देत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे MIMच्या बाबतीत. वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीतली भूमिका आपल्याला काय वाटते? अशा पद्धतीने सोबत आघाडी करण्यासाठी तयार आहेत पक्ष, सोबत घेताना तयार आहेत तुमच्यासाठी?
हे बघा, इम्तियाज जलील साहेबांचा काय अनुभव आला तो मला माहित नाही आणि त्यांचा तो पर्सनल त्यांचा अनुभव आहे, त्याच्यावरनं ते बोलत असतील, त्याच्यावरती तरी मी बोलणार नाही. पण वंचित बहुजन आघाडीने जी या विधानसभेमध्ये म्हणजे पहिले लोकसभेमध्ये आणि खास करून विधानसभेमध्ये ताकद दाखवली, त्याच्यामुळे इतर पक्षांचा वंचितकडे याचा कल हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला दिसतो. आम्ही लोकसभेमध्येच आम्ही लोकांना सांगितलं होतं की आम्ही इंडिया अलायन्सशी अलायन्स करू इच्छितो आणि भाजपला हरवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आम्ही इंडिया अलायन्सचा भाग बनायला इच्छितो. त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे फुंडकर सर, रेखाताई ठाकूर यांनी मुंबईला चर्चेमध्ये सुद्धा सहभाग घेतला होता. पण तिकडे पुढे महाविकास आघाडीने किंवा इंडिया अलायन्सनी आमचा समावेश करून नाही घेतला. तरी लोकसभेला इंडिया अलायन्स पूर्ण ताकदीने.